श्री स्वामी समर्थ. तर तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये गुरुवारी घटस्थापना होते. तर शारदीय नवरात्रीचा प्रारंभ होतोय ते खंडे महानवमीच म्हणजे विजयादशमी दसरा हे बारा ऑक्टोबरला आहे शनिवारी. तर त्या दिवशी दसऱ्याचा ह्या विजयादशमी दसरा आपण साजरा करतो. तर ह्या नवरात्रीमध्ये उपवास कसा करावा, कसा सोडावा, उपवास कोणी करावा किंवा किंवा उपवासादरम्यान आपल्याला काही नियम पाळायचे आहेत, तर ते पूर्ण अगदी साध्या सोप्या भाषेत या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्हालाही नक्कीच याचा फायदा होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर उपवास कसा करावा हे आपण यामध्ये पाहणार आहोत. तर उपवास बघा, नऊ दिवसाचा उपवास केला जातो. काही जणांना नऊ दिवसाचा जमत नाही तर ते उठता बसता करतात. तर उठता बसता सुद्धा तुम्ही उपवास कर केला तरी ते सुद्धा देवीला मान्य आहे, जर तुम्हाला नऊ दिवसाचा उपवास नाही जमला तर. किंवा घरातील एका व्यक्तीने नऊ दिवसाचा उपवास केला आणि बाकीच्यांनी उठता बसता केला, म्हणजे ज्यांना करायचा आहे त्यांनी, तरीसुद्धा ते चालू शकतं. आता प्रत्येक घरानुसार किंवा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या थोड्याफार बदल असतो, त्या परंपरेनुसार तुम्ही करू शकता. पण नऊ दिवसाचा उपवास आहे तो ज्या दिवशी घटस्थापना होते तर त्या दिवशी उपवास पकडला जातो. आणि ज्या दिवशी विजयादशमी दसरा असतो, ज्या दिवशी आपण पुरणपोळी करतो, देवीला नैवेद्य दाखवतो आणि मग त्या दिवशी गोडधोड खाऊन हा उपवास सोडला जातो. तर ही एक नऊ दिवसाचा उपवास करण्याची एक पद्धत आहे. आता ज्यांना नऊ दिवसाचा उपवास जमत नाही त्यांनी ज्या दिवशी घटस्थापना होते त्या दिवशी उपवास करायचा आहे आणि तो शुक्रवारी सोडायचा आहे सकाळी. म्हणजेच घ हा उठता बसता उपवास हा हा एक प्रकार झाला त्यातला. आणि नंतर तो उपवास ज्या दिवशी दसरा असतो त्याच्या आदल्या दिवशी करायचा आहे, म्हणजे नवमीला करायचा आणि तो दशमीला सोडायचा आहे. तर हा ही एक पद्धत झाली उपवासाची. आणि दुसरी, जे उठता बसता करतात ते पहिल्या दिवशी न करता, ज्यांना घटस्थापने दिवशी उपवास नाही जमला तर ते अष्टमीला आणि नवमीला उपवास करतात आणि नंतर तो दशमीला सोडला जातो. तर शेवटचे दोन दिवस सुद्धा करून तुम्ही ते हा उपवास सोडला जातो. तर अशा तीन पद्धती आहेत, उठता बसता आणि नऊ दिवस उपवास करायचे. आता तुम्हाला जसं शक्य आहे तसं तुम्ही करू शकता. आता आमच्याकडे तर असं असतं की घरातल्या जर सासूबाई उपवास करत असतील नऊ दिवसाचा तर सुन ज्या सुना आहेत त्यांच्या त्या उठता बसता उपवास करतात आणि एका व्यक्तीचाच नऊ दिवसाचा उपवास असतो. आता जर तुम्हाला इच्छाच असेल की मला पण उपवास नऊ दिवसाचा करायचा आहे तर घरातल्या सगळ्या व्यक्तीने, म्हणजे तुम्हाला ज्यांना कोणाला करायचा आहे ते नऊ दिवसाचा उपवास करू शकतात, त्याला काहीच अडचण नाही. आणि ज्यांच्या घरी बघा शुगर, बी पी असे आता वय झाल्यानंतर त्रा त्रास असेल तर ज्या व्यक्ती नऊ दिवसाचा उपवास करू शकत नाहीत तर त्यांच्या घरातील कोणीही एका व्यक्तीने नऊ दिवसाचा उपवास केला तर चालतो. त्यामध्ये पुरुषसुद्धा येतात. जर स्त्रियांना उपवास करणं जमत नसेल तर पुरुषांनी सुद्धा नऊ दिवसाचा उपवास केला आणि स्त्रियांनी देवीची सेवा केली तर असं सुद्धा चालू शकतं. आता तुम्हाला जसं जमेल तसं करू शकता. आता घरातल्या एका व्यक्तीने उपवास केला नऊ दिवसाचा तर बाकीच्यांनी फक्त उठता बसता केला तरीसुद्धा चालू शकतं. आणि आता बघा, हे झालं एकत्र कुटुंब असेल. आता जर ज्या सेपरेट असतील सगळेच, आता ज्याच्या त्याच्या घरी घट बसवला जात असेल तर ज्याच्या त्याच्या घरी मग ते नऊ दिवसाचा उपवास प्रत्येकजण करू शकता तुम्ही, त्यात काहीच म्हणजे प्रॉब्लेम नाही. जर तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही नऊ दिवसाचा करू शकता किंवा उठता बसता केला तरी चालतो. पण ज्याच्या घरात घट बसतो किंवा ज्या घरी घट बसत नाही ते सुद्धा व्यक्ती म्हणजे काही म्हणजे देवीची आवड असते किंवा भक्ती करायची असेल तर अगदी उपवास करू शकतात. घट जरी घरामध्ये बसत नसेल तरीसुद्धा तुम्ही नऊ दिवसाचा उपवास करू शकता. उपवास करण्याला कोणालाही बंधन नाही. तुम्ही क म्हणजे घट बसत नसतील तरीसुद्धा ती व्यक्ती उपवास करू शकते नऊ दिवसाचा. आता बघा, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती असतात, त्यामुळे थोडाफार बदल होतो. आता ज्या पद्धतीने आमच्याकडे केले जातात त्या पद्धतीने मी सांगत आहे. तर ज्या दिवशी उपवास म्हणजे नऊ दिवसाचा उपवास असतो तो उपवास गुरुवारी पकडला जातो आणि तो दसऱ्या दिवशी सोडला जातो. तर त्याच्या आदल्या दिवशी काय केलं जातं की कडाकणी धपाटे आहेत हे बनवलं जातं, देवीचे दागिने बनवले जातात, ते कडाकणी वगैरे देवीला घातली जातात. आणि जी दुसऱ्या दिवशी म्हणजेच दसऱ्या दिवशी काय असतं की पाच घरं हे मागायचं असतं, म्हणजे मागायला जातात घरातील ज्या व्यक्तीने उपवास केलाय त्यांनी. आता आकुळ स्वामिनीची तर ही देवाची परडी वगैरे असती. आता ज्यांचे तुळजापूरला जातात बघा त्यांच्या घरामध्ये सगळ्यांच्या हे ही परडी अंबाबाईची परडी असते, तर ती घेऊन जात म्हणजे ती असल्यामुळे काय करतात की पाच घरं मागितलं जातं. मग त्यामध्ये ही जी धपाटी आणि कडाकणी केलेली जातात केलेली असतात आदल्या दिवशी, ते दुसऱ्या दिवशी जे मागायला येतात तर त्यांना ते वाढलं जातं. मग ज्यांचा उपवास आहे त्यांनी उपवास सोडताना अगोदर ते खातात जे मागून आणलेलं आहे आणि मग उपवास सोडतात. अशी आमच्याकडे पद्धत आहे. आता ते प्रत्येक ठिकाणी किंवा प्रत्येक घरी वेगवेगळी पद्धत असते, तर त्यानुसार तुम्ही करू शकता. तर काही कड म्हणजे तुमच्याकडे जर असं हे मागून आणत नसतील तर तुम्ही मग डायरेक्ट पुरणपोळीचा स्वयंपाक करू शकता. ते देवाला दाखवायचा, घट उठवला जातो आणि मग नंतर उपवास सोडला जातो. तर आता तुमच्याकडे कशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. किंवा काही ठिकाणी दही भात केला जातो, तो गारवा म्हणून देवीला दाखवला जातो आणि नंतर ज्यांनी उपवास केलेला आहे ते खातात, त्यावरती उपवास सोडतात आणि मग नंतर बाकीचं जे काय तुम्ही गोडधोड बनवलेलं आहे ते खाल्लं जातं. आता तुमच्याकडे तुमच्या घराच्या परंपरेनुसार जसं चालत आलेलं आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. पण जसं आता आमच्याकडे आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे त्या पद्धतीने करू शकतात. आता उपवासादरम्यान आपल्याला कोणते नियम पाळायचं हे आपण पाहणार आहोत. आता उपवास कसा धरायचा, कसा सोडायचा, कवा कसा सोडला जातो हे मी सांगितलेलं आहे.
तर उपवासादरम्यान बघा आता ज्या ज्यांचा उपवास आहे त्यांनी काय करायचं आहे की नऊ दिवस तरी आपल्याला कोणाशी घरामध्ये विनाकारण वाद होतील किंवा भांडणं होतील, कुणाची निंदा करणं किंवा कुणाला वाईट बोलणं, कुणाला म्हणजे कुणाला कुणाचं मन दुखलं जाईल असं काही बोलणं तर ह्या दिवसामध्ये टाळायचं आहे. अपशब्द, शिव्या याचा वापर अजिबात करायचा नाही, कारण आपण देवीची भक्ती करत असतो, पूजा करत असतो, तर त्याचं पूर्ण फळ आपल्याला हवं असेल तर आपल्याला हे पण नियम पाळायचे आहेत, कारण कोणत्याही देवीला ते आवडणार नाही. बघा ह्या दिवसात आपण ज्या दिवशी देवीचा कोणत्या रंगाची साडी नेसलेली आहे त्याच रंगाची आपण साडी घालतो, पूजा करतो. उपवास म्हणजे सेम देवीचं जसं आहे तसं आचरण करत असतो, तर आपल्या बोलण्यातनं वागण्यातनं सुद्धा ते थोडंफार दिसून आलं पाहिजे किंवा देवी कसं राहते, कसं वा म्हणजे कसं तिचं कसं आहे त्यानुसार आपण थोडाफार आपल्यामध्ये बदल करायचा आहे आणि आपल्याकडून पण ते होईल, म्हणजे आपल्या बोलण्यातून राहण्यातून हे पण दिसून येईल असं आपल्याला ह्या नऊ दिवसात राहायचं आहे. तर उपवासामध्ये बाहेरचं कोणतंही न खाता, आता बघा उपवासाला साबुदाणा न खाता तुम्ही भगरीचं सेवन करू शकता, तसंच दूध फळं हे खाऊ शकता, पचायला हलके असतात. राजगिरा लाडू असेल, खजूर असेल, शेंगदाणा लाडू हे तुम्ही खाऊ शकता. साबुदाणाचं मात्र तुम्ही कमीत कमी प्रमाणात सेवन केलं तर ते तुम्हाला ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांना जास्तच त्रास होतो, कारण साबुदाणा हा पचायला जड असतो, त्यामुळे त्याचं सेवन शक्य होईल तेवढं कमी करा. आणि बघा भगरीचं किंवा वरईचा भात असेल किंवा भाकरी असेल हे ह्या उपवासात चालते, तर तुम्ही ते भगर दळून आणून त्याची भाकरी करू शकता. एक किलो भगर घ्यायची, ती तुम्ही स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून घ्या आणि ती दळून आणल्यानंतर त्याच्यापासून भाकरी बनवू शकता. त्यामध्ये पाव किलो शाबूसुद्धा टाकू शकता, यामुळे भाकरी वळणी येते, म्हणजे आपल्याला बनवता येते. किंवा यापासून डोसासुद्धा तुम्ही बनवू शकता. यामध्ये उपवासाला बघा भेंडीची भाजी चालते, भोपळ्याची भाजी चालते, अजून म्हणाल तर बटाट्याची पण भाजी चालते. ठेचा केला जातो, त्यामध्ये फक्त लसूण घालायचा नाही, ही हिरवी मिरची, शेंगदाणा, मीठ आणि हे घालून हा ठेचा केला जातो. आणि तेल म्हणाल तर या दिवसामध्ये शेंगदाणा तेल, तुम्ही खोबऱ्याचं तेल आणि तूप हे तिन्ही वस्तूंचं सेवन करू शकता. बाकीचं जे तेल असतं सूर्यफुलाचं वगैरे, तर रिफाईंड ऑइल कोणतंही न यूज करता तुम्ही ही तेलं यूज करू शकता, कारण सूर्यफूल तेल ही बाकीची तेलं आहेत ते उपवासाला चालत नाहीत. तर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही घाण्याचं शेंगदाणा तेल आणा किंवा नारळाचं तेल आणा, ते चालतं. नाहीतर तूप तर सगळ्यांच्या घरामध्ये इझिली सगळ्यांना भेटतं, तर उपवासामध्ये तुम्ही तुपाचं सेवन करू शकता. त्याचबरोबर आता जिरं मोहरी असेल किंवा मोहरीचं तेल ह्या उपवासाला अजिबात चालत नाही. आता फोडणीला काही जण घालतात, तर ते न घालता मोहरी उपवासाला अजिबात चालत नाही, तर ती घालू नका. आता काही ठिकाणी बघितलेलं आहे की जिरं मोहरी खाल्ली जाते, पण ह्या उपवासाला ते चालत नाही.
आणि फळं म्हणाल तर आता तुम्ही फळं खाऊ शकता, तर यामध्ये तुम्ही जेवढं पचायला हलकं ते खाऊ शकता. आता बघा, हा नवरात्रीचा उपवास चालू झाला की बाजारामध्ये भगरीचं पीठ तयार भेटतं, पण ते बऱ्याच वेळा ऐकलेलं असेल तुम्ही पण की भगरीचं पिठामुळे विषबाधा झालेली आहे. तर त्यामुळे तुम्ही शक्य होईल तेवढं तुम्हाला घरी दळून आणू शकता. हे काय फार अवघड नाही, फक्त आपल्याला धुवून साफ करून दिलं वाळवून की ते दळून देतात आणि हे शुद्ध होतं. आता बाहेरचं चिप्स वगैरे न खाता तुम्ही, कारण ते कोणत्या तेलात वगैरे तळलेलं असतं हे आपल्याला माहीत नसतं, त्याचबरोबर ते पचायला सुद्धा जड राहतं, त्यामुळे शक्य होईल तेवढं घरी बनवलेलं खायचं आहे. आणि जास्तीत जास्त आपल्याला देवीचं नामस्मरण उपासना करायची आहे, याला जास्त महत्त्व आहे. त्याचबरोबर आता नवरात्रीत ज्यांचा उपवास असतो तर बघा आपल्याकडे म्हणजे आमच्याकडे तरी पद्धत आहे की फराळाला बनव बोलवतात, एकमेकाच्या घरी केलं जातं. म्हणजे तेवढाच एक थोडे दिवस असतात की आपण एकत्र येतो किंवा एकमेकांच्या घरी फराळ करणं हे चालतं, किंवा आता दसऱ्यामध्ये हे घेऊन जातात फराळाचं एकमेकांना, ज्यांनी उपवास केलेला असतो त्यांना बघा हे फराळाचं सुद्धा घेऊन जाण्याची पद्धत आहे. गावाकडे तर हे बऱ्यापैकी केलं जातं. तर अशा पद्धतीने नवरात्रीचं आपल्याला नवरात्रीत हे नियम पाळायचे आहेत. तर ह्या नऊ दिवसामध्ये आपण उपवास केलेला असतो, तर नऊ दिवस आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्याचबरोबर या दिवसात चामड्याच्या वस्तू आपल्याला आणायच्या नाहीत कोणत्याही, म्हणजे जसं की चप्पल असेल, बेल्ट असतील, पॉकेट, पर्स, हे ज्या चामड्याच्या वस्तू आहेत त्या बघा बरेच जण चप्पलसुद्धा नवरात्रीमध्ये नऊ दिवस घालत नाही. आता हे सगळ्यांनाच शक्य होईल असं काही नाही, आता ज्यांची इच्छा आहे ते त्याचा त्याग करू शकतात, पण ज्यांना शक्य नाही ते घालू शकतात. मात्र आपण विकत आणायच्या नाहीत हे मात्र आपण पाळू शकतो. त्याचबरोबर बघा जे उपवास नऊ दिवसाचा करतात त्या व्यक्ती गादीवरती बसत नाहीत किंवा बेडवरती झोपत नाहीत. तर आता हे ज्यांना शक्य आहे ते करू शकतात, पण ज्यांना चप्पल घालणं किंवा गादीवर झोपणं हे प्रत्येकाला पा म्हणजे याचं पालन करणं होत नसेल तरी यामध्ये काहीच हरकत नाही, तुम्ही फक्त उपवास केला तरी चालू शकतो. तर यामध्ये कोणतीही श्रद्धा किंवा अंधश्रद्धा असं काही नाही, तुम्हाला फक्त उपवास करता आला तर हे हेच खूप मोठं आहे. आणि देवीची सेवा करणं आणि उपासना करणं यामध्ये त्याचं सगळं फळ आहे. आता गादीवर बसणं न बसणं हा प्रत्येकाचा विषय आहे, तुम्हाला ज्याला शक्य आहे ते पाळू शकतात किंवा पूर्वीची लोकं ते कटाक्षाने पाळतात, त्यांना जमतं ते, पण आत्ताच्या पिढीला हे जमेल असं म्हणजे ज्याला जमतंय ते करू शकतात, पण ज्यांना नाही जमत त्यांनी नाही केलं तरी चालतं. यामध्ये कोणतंही देवी आपल्यावर देवीची अवकृपा होईल असं काही नसतं. तुम्ही फक्त मनापासून देवीची भक्ती करता, उपासना करता, त्यामध्येच सगळं येतं. आता हा शरीराचा उपवास हा सुद्धा आपण ठरवलेला आहे, तर देवीनं फक्त सांगितलंय उप उप म्हणजे देवीच्या जवळ राहणं आपल्याला.
पण आपण हा शरीर म्हणजे सात्विक पदार्थाचं सेवन करू शकतात, हे चांगलंच आहे. म्हणजे तामसी पदार्थ टाळायचे आहेत, हे मात्र तुम्ही करू शकता. पण कोणतीही श्रद्धा अंधश्रद्धा न ठेवता फक्त मनापासून देवी देवीची भक्ती केली आणि उपासना केली तर यामध्ये सगळ्या सेवेचं फळ तुम्हाला मि मिळून जातं. तर अशा पद्धतीने तुम्ही नवरात्रीमध्ये हा नऊ दिवसाचा उपवास किंवा देवीची सेवा करू शकता. आता जसं आमच्याकडे असतं त्या साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला आहे की जेणेकरून तुम्हाला ही एक आयडिया येईल. आता प्रत्येक भागानुसार किंवा प्रत्येक घरानुसार ज्याची त्याची वेगवेगळी पद्धत असते, परंपरा असते, त्यानुसार तुम्ही करू शकता. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.